हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Quashed. Quashed हा क्वॉशच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. क्वॉशच्या मराठीत अर्थ रदबातल करणे, फेटाळून लावणे, मोडून काढणे, दाबून किंवा चेपून टाकणे होत आहे. क्वॉशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The army quashed the rebellion. दुसरा वाक्य आहे, The rumours were quickly quashed. तिसरा वाक्य आहे, The High Court later quashed his conviction for murder. चौथा वाक्य आहे, The High Court judge quashed the decision of the lower court.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.